दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक वाजण्याच्या सुमारास वणी सापुतारा रोडवर एक भीषण अपघात झाल्याची घटना उघडकीस आली आहे. दुचाकीस्वार शंकर आनंदा ठाकरे, वय वर्ष पासष्ट, धंदा शेती व्यवसाय, राहणार साळसाणे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक हे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच पंधरा एफ एल सत्तावीस झिरो एक वरून अंचला पिंपरीकडून वणीच्या दिशेनं जात असताना वणीकडून सापुताराच्या दिशेने येणारी कार क्रमांक जी जे एकवीस सी बी एकसष्ट ब्याऐंशी ही रॉंग साईडनं येताच दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं दुचाकीस्वार शंकर ठाकरे हे हवेत काही फूट उंच उडाल्यानं या भीषण अपघातात ते गंभीर जखमी झालेत. हा अपघात वणी सापुतारा रोडवरील अंचला पिंपरी फाटा नजीक झाला आहे. या अपघाताचा सी सी टी व्ही footage देखील समोर आलंय. या अपघातात गंभीर जखमी शंकर ठाकरे यांच्यावर सध्या नाशिक येथील सुविचार हॉस्पिटल द्वारका येथे I C U विभागात उपचार सुरू आहेत. दरम्यान या अपघातामध्ये दुचाकीचे अवशेष पूर्णपणे छन्नविच्छिन्न झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस कर्मचारी भोये यांनी अपघाताची चौकशी करत वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून या अपघाताचा पुढील तपास पोलीस हवालदार गायकवाड हे करत आहेत. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी न्यूज नेटवर्क, वणी, नाशिक.